महाराष्ट्रातल्या साही विभागामध्ये पहिले आम्ही कोकण विभागातली केली, काल पश्चिम महाराष्ट्रात आणि आज उत्तर महाराष्ट्रात नाशिकमध्ये, उद्या मराठवाड्यातल्या औरंगाबादमध्ये, मग अमरावती विभाग आणि मग नागपूर विभाग, असा हा संघटनात्मक आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातला या आम्ही मीटिंग लावलेल्या आहे. आणि शंभर टक्के संघटनात्मक ही अंमलबजावणी आम्ही करू आणि पुढच्या येणाऱ्या विधानसभा असेल, लोकसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकामध्ये congress पक्ष जो आज लोकांना अपेक्षित आहे की congress पक्षच हा देशात आणि राज्यात सत्तेत यावा, त्या लोकांच्या अपेक्षेमध्ये congress पक्ष संघटनात्मक म्हणून त्याला लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये congress पक्षाला यश यश प्राप्त होईल. आणि ब्लॉक लेवल, बूथ लेवल आणि जिल्हा पातळीवर, मंडळ प्राप्तीवर या सगळ्या स्तरावर ही संघटनात्मक congress पक्षाचं स्ट्रक्चर हे मजबूतीनं उभं करण्याचा हा संकल्प आमचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या आढाव्याला मी आज नाशिकमध्ये आलेलो आहोत. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता.
नाना, सध्या टोलवरून घोळ सुरू आहे. टोलवर बरेच आरोप प्रत्यारोप राज ठाकरे यांच्याकडून केले जात आहेत. राज ठाकरेंनी असं म्हटलंय की यापुढे जर चार चाकीला टोल लागला तर आम्ही टोल नाका करू.
दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या नेतृत्वाने जे काही स्वप्न, खोटे स्वप्न, दिशाभूल करणारे स्वप्न जी दाखवली, त्याच्यातला टोल मुक्तीचाही सुद्धा एक स्वप्न त्यांनी दाखवलेलं होतं की राज्यात आणि केंद्रात भाजपचं सरकार आलं तर टोलमुक्त महाराष्ट्र आणि टोलमुक्त भारत होणार, अशा पद्धतीच्या घोषणा भाजपने केलेल्या होत्या. उलट टोल माफिया निर्माण करण्याचं, जे रस्ते लोकांच्या पैशाने निर्माण झाले त्याही रस्त्यावर टोल लावून जनतेची लूट करण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न भाजपने केलेला आहे आणि congress पक्ष सुद्धा या टोल व्यवस्थेच्या विरोधात आहे आणि congress पक्षाचाही या टोलला विरोध आहे.
नाही, पण आजपर्यंत आपणही सत्तेमध्ये होतात. राज ठाकरेचं हेच म्हणणे, आज आजपर्यंत जे जे पक्ष आले त्यांनी फक्त आश्वासनच दिली. म्हणजे तुम्ही सरकारमध्ये सहभागी होता, तुम्ही पण फार काही केलं नाही,
आम्हाला त्यांच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावरच कुठली प्रतिक्रिया देणार नाही.
पण सरकार आपलं पण होतं ना.
मी सांगतो ना, आम्हाला त्याच्या त्यांच्या एक प्रश्नावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही, त्याच्यामुळे टोलचा संबंध कोणाकोणाशी आहे त्याच्यावर मग मला चर्चा करावी लागेल, पण त्याच्यावर मला जायचं नाही. हा, सेकंड,
न्यायालयांमध्ये न्यायालयामध्ये जी काही सत्ता संघर्षाची लढाई सुरू आहे ती राष्ट्रवादी congress पक्ष आणि shivsena यांची सुनावणी आता एकत्र घेतली जाणार आहे असं म्हटलं जात आहे. एकूणच चित्र काय वाटतंय आपल्याला, येणाऱ्या दिवसांमध्ये काय निकाल लागणार?
आमचं congress पक्षाची भूमिका न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे आणि शेड्यूल टेन प्रमाणे जी घटना दुरुस्ती भारतरत्न त्यावेळचे प्रधानमंत्री राजीव गांधी यांनी केलेली होती आणि ती एकमतानं लोकसभेमध्ये शेड्यूल टेनचं घटना दुरुस्ती पारित झालेली होती, त्याप्रमाणे न्यायव्यवस्था निर्णय घेईल आणि आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे.
उत्तर महाराष्ट्राचा आढावा घेतात. नुकतंच कुणाल पाटलांच्या सूतगिरणीवर इन्कम टॅक्सच्या रेट्स, जीएसटीच्या रेट पडलेले आहेत. तर एकूणच तुमच्या आमदारांना त्रास देण्याचा प्रयत्न इथून होतो.
सत्तेचा दुरुपयोग हे भाजपचं पहिलं ब्रीद आहे. जसं इंग्रज या देशाच्या सत्तेमध्ये राहिले त्या पद्धतीनं जी तानाशाह प्रवृत्ती त्यांनी वागली की जो कोणी इंग्रज सरकारच्या विरोधात बोलेल, देशहिताची भूमिका मांडेल, त्याच्या विरोधात इंग्रज कारवाई करायची. आज तीच परिस्थिती या देशामध्ये निर्माण झाली. विरोधकांची मुस्कटदाबी करणं, केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग करणं, राज्याच्या गृह खात्याचं काम काय चाललेलं आपल्याला माहिती आहे, राज्यात कायदा सुव्यवस्था बाकी राहिलेली नाही. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये विरोधकांवर खोटे आरोप लावून त्यांना बदनाम करण्याचं, त्यांच्यामध्ये भीती निर्माण करण्याचं, त्यांच्यामध्ये दहशत निर्माण करण्याचं एक प्रयत्न केला जातो. भोपाळमध्ये देशाचे प्रधानमंत्री भाषण करतात की सत्तर हजार कोटीचं राष्ट्रवादीनं घोटाळा केलेला आहे.
आणि आठ दिवसानंतर तेच घोटाळेबाज मंत्रिमंडळात जातात. तर ही जी नियत आहे, ही जी प्रवृत्ती आहे, तानाशाह प्रवृत्ती, या प्रवृत्तीचं दर्शन आहे. आज कुणाल दादांबद्दलचा तुम्ही भूमिका घेतली, आम्ही मगाशी सांगितलं की आमचा दोष नाही आणि आम्ही या यांच्या तानाशाह प्रवृत्तीला भीक टाकणार नाही. आम्ही कोर्टातली लढाई लढू आणि आम्ही कोर्टाच्या व्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही जिंकू.
आज नाना आपण अ, अ, आज आपण नाशिकमध्ये आहात. मागच्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज मिळत आहेत. कारखाने सगळे उद्ध्वस्त झाले आहेत. जवळपास सातशे आठशे कोटींचा ड्रग्ज जो आहे तो नाशिकमध्ये अ, आतापर्यंत एकूणच पोलिसांनी कारवाई केलेली आहे. हे सगळं पोलिसांचं फेल्युअर आहे असं वाटतं तुम्हाला?
आणि ज्या गृहमंत्र्यांनी नाशिक दत्तक घ्यायची भाषा केली होती ते कारवाई करताना दिसत नाहीये.
नाशिकच्या या ड्रग घोटाळ्याचा जो प्रश्न आहे, मला तर जी काही माहिती मिळता मिळाली की जे ड्रग माफिया आहे त्याला सोडवण्यासाठी काही आमदारांचाही प्रयत्न सुरू झाला. याचं राजकीय लिंक आहे का हा एक प्रश्न होऊ शकतो. जी काही माहिती आहे, जवळपास नाशिक हे अनेक वर्षापासून हा घोटाळा काही साठ वर्षाच्या पहिलेचा नाही आहे. हा घोटाळा हा आता अलीकडच्याच काळातला आहे. भाजपचे पालकमंत्री होते, आता भाजपमध्ये सपोर्टला गेलेले ते पालकमंत्री होते. पोलीस विभागला दोष देण्यापेक्षा राज्यकर्त्यावर का दोष द्यावा? आज पोलिसांमध्ये पहिलेच भरती झालेली नाही, पोलिसांची संख्या कमी आहे आणि जे सत्तेमध्ये बसले लोक आहेत त्यांना वसुली पाहिजे. वसुली अधिकाऱ्यांकडून वसुली लोकांची केली जाते. अशा पद्धतीच्या तक्रारी नाशिकमध्ये अनेक लोकांच्या मागच्या काळातही मला आल्या. आता या पद्धतीचे अवैध धंदे निर्माण करून नाशिककरांच्या जीवनाशी, तरुण पिढीच्या जीवनाशी खेळण्याचं पाप पोलीस आणि राज्यकर्ते मिळून करत असतील. congress पक्ष या सगळ्या विरोध या सगळ्या व्यवस्थेच्या, या चुकीच्या व्यवस्थेच्या, अशा भ्रष्ट व्यवस्थेच्या, ड्रग माफियांच्या विरोधात एक आंदोलन नाशिकमध्ये सुरू करेल. नाशिक वाचवा, नाशिक बचाव अशा पद्धतीचं एक आंदोलन फक्त नाशिकमध्येच नाही तर याचे परिणाम संपूर्ण शाळा कॉलेजमध्ये, म्हणजे आता तर मला जो रिपोर्ट आहे, मी ही घटना झाल्यानंतर आम्ही रिपोर्ट घेतला, त्याच्यामध्ये असं आलं की शाळेतल्या मुलांना सुद्धा ही ड्रग प्राप्त होतो. अनेक बिचाऱ्यांचं जीवनाची सुरुवात नाही झाली, त्याला ड्रगच्या विळख्यामध्ये गुंतवण्याचं पाप झालेलं आहे. या पापापेक्षा कोणतंही मोठं पाप होऊ शकत नाही. आणि congress पक्ष या सगळ्या या माफियांच्या आणि त्यांना मदत करणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधात आंदोलन करेल आणि जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न congress पक्षाच्या वतीनं केला जाईल.
नाना, आपण आता एक गंभीर आरोप केला की काही आमदार सोडवण्याचा प्रयत्न करतात या ड्रग माफियांना. नेमकी आपल्याकडे काय माहिती आहे आणि आपण त्या माहितीचं पुढे काय करणार आहात?
मी सांगितलं ना तुम्हाला, जे काही आहे याचं लिंक नुसतं पोलिसांशी नसणार, राज्यकर्त्याशी सुद्धा याचा संबंध आहे. त्याच्या पद्धतीची माहिती आमच्याकडे आहे. योग्य वेळेवर तो विधानसभेचं अधिवेशन आहेच,
दिवाळी
तर त्यावेळेस या सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश आम्ही करणार आहोत. कारण की ही गोष्ट साधी नाही आहे, ही आयुष्याच्या तरुण पिढीच्या आयुष्याशी खेळण्याची आहे आणि म्हणून याला कोणालाही माफी होता कामा नये, अशा पद्धतीची आमची भूमिका.
त्यांना आपण नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राचा आढावा घेत आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने नाशिक लोकसभा मतदारसंघावर आपला दावा असणार आहे का? कारण ठाकरे गटानं सुद्धा आता लोकसभेची तयारी सुरू केलेली आहे.
congress पक्षाने महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या पुढच्या काळामधल्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, या सगळ्या निवडणुकींचा संपूर्ण जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना बोलवून आम्ही आढावा घेतलेला आहे. आम्ही आयडेंटिफाय काही जागा केलेल्या आहेत. आमच्यासोबत असलेले सगळे राजकीय पक्ष, आमची त्यांच्याशी चर्चा झालेली आहे की ज्या पक्षाचं मेरिट, कारण की वेळेप्रमाणे सगळे सिक्वेन्स बदललेलं आहे, ज्या ज्या ठिकाणी जो पक्ष विजय होऊ शकतो, ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी वातावरण असेल, ते मेरिटच्या आधारावर हे सगळे निर्णय घेतले जातील. कुठल्या पक्षाला कोणती जागा दिली गेली पाहिजे, काही कोणी मागणी करतात, कार्यकर्ते लोक करतात, काही नेते पण बोलवून टाकतात, पण निर्णय आमचा मेरिटच्या आधारावर होणार आहे. आणि आमचा एकच उद्देश आहे की जे देशातलं लोकशाही आणि देशाचं संविधान संपवण्याचं काम आणि देश विकून देश चालवण्याची व्यवस्था जी देशामध्ये बसलेली भाजपची सरकार करते आहे, त्या सरकारला जसं काँग्रेसनी इंग्रजाला या देशातून हाकलून लावलं, त्याच्या तानाशाह प्रवृत्तीला हाकलून लावलं, देशाला लुटणाऱ्या व्यवस्थेला इंग्रजाला हाकलून लावलं, तीच मानसिकता congress पक्षाची आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही हा जो संघटना स्ट्रक्चर आम्ही जे उभं करतो आहे, आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे की हे कोणाला किती जागा जास्त भेटल्या कमी भेटल्या हा आमच्या आघाडीतला भाग नाही आहे. जे निर्णय होतील ते मेरिटच्या आधारावर होतील आणि त्या पद्धतीचा आम्ही लोक निर्णय घेऊ.
काँग्रेसने जसं काँग्रेसने जसं इंग्रजांना हाकललं, आपण तसेच आता भाजप संदर्भात तशी तुलना करतायत की काय काय म्हणायचं काय आपण?
शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न.
बघा, दोन गोष्टी आहेत.
इंग्रजांनी देशाला लुटलं, हे हा तर इतिहास लपला नाहीये ना. या देशामध्ये सोन्याचा धूळ निघत होता इंग्रज यायच्या पहिले, पण इंग्रज जेव्हा या देशाला लुटत होते, शिवाजी महाराजाचं वाघनखी पण घेऊन गेले ते, म्हणजे काहीच ठेवलं नाही, म्हणजे सगळे लुटून या देशाला घेऊन गेले. आज देश विकला जात आहे की नाही जात आहे एवढं सांगा. रेल्वे विकली की नाही? आपण रेल्वेला पाहतो, कोणाचे नाव दिसतंय आता? इंडियन रेल्वेचं दिसतंय का? विकला जात आहे की नाही रेल्वे? देशाच्या सगळ्या पेट्रोलियम व्यवस्था विकल्या झाल्या, रेल्वे विकलं चाललंय, सगळ्या जेवढ्या काही सार्वजनिक उपक्रम आहे, देश विकण्याचं काम हे करतात आहे, संविधानाला संपवण्याचं काम करताय, प्रशासकीय व्यवस्था सगळी संपली, न्यायव्यवस्थेला संपवण्याचं काम करताय. तर तुलनात्मक हे आपण पाहिलं तर त्याच पद्धतीचा विषय आहे. त्याच्यामुळे तुलनात्मक आम्ही सांगितलेलं आहे, हे यांना इंग्रज नाही म्हटलेलं आम्ही, नाही तर तुम्ही तेच वाजवा.
संजय राऊत म्हणलेत की आता ज्या पाच राज्यांच्या निवडणुका येत आहेत, इंडिया आघाडी सर्व राज्यांमध्ये चांगला घवघवीत यश मिळेल असा त्यांचा विश्वास आहे.
बिलकुल बरोबर आहे. पाचही राज्यामध्ये इंडिया अलायन्सचाच विजय होणार. आणि आज जो काही सर्वे येतो आहे त्या गोदी मीडियामध्ये तोच सर्वे आहे, म्हणजे सर्वे वेगळा नाही आहे. किती लपवणार, कितीतरी किती लपवणार. आखरी आपल्याला यूट्यूब उघडावं लागलं. आता गोदी मीडिया पण काम करून नाही राहिला, आता स्वतः यूट्यूब उघडावं लागलं. आता कोणाला यूट्यूब उघडायला लागलं मी नाही सांगणार. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की देशातलं वातावरण बदललेलं आहे. राहुल गांधींच्या नेतृत्वावर देशाच्या जनतेचा विश्वास उभा झालेला आहे आणि congress च आणि congress च्या सोबत असलेले पक्षच या देशाच्या प्रत्येक व्यवस्थेला न्याय देऊ शकते, ही भूमिका आता सगळ्यांची झालेली आहे. मग सगळी व्यवस्था म्हटलं तर शेतकरी घेतला. आपण नाशिक विभागात आमचा कांदा जेव्हा निघाला तर एक्सपोर्ट ड्युटी चाळीस टक्के करून टाकली. काय करायची गरज होती? म्हणजे तुम्हाला पाकिस्तानचा कांदा चालतो, पण माझ्या देशातल्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या कांद्याला दोन पैसे जास्त मिळाले तर हे यांच्या बीजेपी वाल्यांच्या पोटात दुखते आहे. शेतकऱ्याला संपवण्याचं पाप यांनी केलं, तरुणांना संपवण्याचं पाप केलं, महागाई वाढून गरिबांनी सर्वसामान्याला संपवलं. मग अशा व्यवस्थेला न्याय देण्याचं काम कोण करू शकतं? तर राहुल गांधींच्या नेतृत्वावरच आणि congress च्या आणि congress च्या सोबत असलेल्या जे पक्ष आहेत त्यांच्यावर विश्वास या देशाच्या जनतेचा निर्माण झालेला आहे. आणि पर्यायीनं या पाच राज्यात ज्या निवडणुका होतात आहेत त्या निवडणुकामध्ये congress च्या नेतृत्वामध्ये इंडिया अलायन्सचा विजय होईल हे सूर्यप्रकाशा एवढं सत्य आहे.
Thank you.